सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा. की औषधीचिया कडू कडुवटपणी जैसी अमृताची पुरवणी ते आहाच ना दिसे परी गुणी प्रगट होय. किंवा औषधाच्या कडूपणात ज्याप्रमाणे अमृताची जोड असते ती वर दिसत नाही पण गुणांच्या रूपाने स्पष्ट होते. तैसी वरीवरी पाहता उदासे अंततरी अतिसुरसे तिये वाक्य ऋषिकेशे बोलो आदरली. त्याप्रमाणे वर वर पाहता उदास पण आत अतिसुरस परिणामी अत्यंत हितकर असे उपदेशाचे शब्द श्रीकृष्ण बोलू लागला. मग अर्जुना ते म्हणितले आम्ही आजी हे नवल देखिले जे तुवा येथ आदरिले माझ्यारीची. मग श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हे जे तू मध्येच आरंभले आहे ते आम्ही आज एक आश्चर्यच पाहिले. तू जाणता हरी म्हणविसी परी नेणिविते न संडशी आणि शिकवी म्हणव तरी बोलसी बहु सालनीती. तू आपल्या जाणता तर म्हणवतो.